सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम जय भीम, सप्रेम जय भीम, सप्रेम जय भीम. मी आता उभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 30 डिसेंबर 1938 साली मराठवाड्याच्या सीमावर्ती भागामध्ये, अर्थात मकरंदपूर, आज याला कन्नड म्हटलं जातं, त्या ठिकाणी बाबासाहेबांनी एक सभा घेतली. सीमावर्ती सभा म्हणून ती सबंध इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. बाबासाहेबांनी आपल्या चळवळीच्या प्रचार आणि प्रसारासाठी, प्रबोधनासाठी, नवभारताच्या निर्माणासाठी अनेक परिषदा घेतल्या. काही ऐतिहासिक परिषदांचा आपण उल्लेख करायचा असेल तर येवलाची परिषद असेल, कुलाबाची ज्याला आपण महाड परिषद म्हणतो, महाड परिषद असेल, किंवा मराठवाड्यातील कसबे तडवळे उस्मानाबाद जिल्ह्यात घेतलेली ती परिषद असेल. या परिषदांनी महाराष्ट्राचा नव्हे तर सबंध भारताच्या इतिहासाला कलाटणी दिलेली आहे. अशीच एक कलाटणी देणारी परिषद मकरंदपूरच्या भूमीमध्ये 82 वर्षापूर्वी झाली. त्या 82 वर्षापासून या परिषदेच्या आठवणी आपण सतत जागवीत असतो. आज करोनाचे संकट जगावर आलेले आहे आणि अशाही काळामध्ये सोशल डिस्टन्सिंग आणि सगळे शासकीय नियम पाळून या ठिकाणी आंबेडकर प्रेमी जनता, जयभीम प्रेमी जनता, संविधान प्रेमी जनता या ठिकाणी उपस्थित आहे. मी थेट तिथे उभा आहे. आपण पाहू शकता की ही जी जयभीम भूमी आहे, त्या जयभीम भूमीची कोनशिला महाभारताचे आंबेडकरीवादी विचारवंत LR बाली यांच्या हस्ते इथे लावण्यात आलेली होती. ती कोनशिला आपण इथे पाहू शकता. ही आहे कोनशिला. भारतरत्न वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श व जयभीम घोषवाक्याची सुरुवात झालेली जयभीम भूमी, नगर परिषद व जयभीम दिन अमृत महोत्सव हा 2014 साली साजरा झाला. तर याची ही भूमी आहे. दुसरं आणखी एक मी तुम्हाला दाखवू इच्छितो, ती आहे थेट ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 1938 साली व्याख्यान झालं, भाषण झालं आणि ज्यांनी आपली बुलंद तोफ इथल्या निजामशाहीच्या विरोधामध्ये फडकावली, ते भाषण ज्या मंचावरून झालं, ज्या स्टेजवरून झालं, तो स्टेज आजही या ठिकाणी जतन केलेला आहे. तो स्टेज आपण पाहू शकता आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषण देतानाचा एक कटआउट्स इथे उभारलेला आहे. जणू 82 वर्षापूर्वी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाड्याच्या प्रगतीचं रणशिंग, मराठवाड्याच्या क्रांतीची सुरुवात जिथनं केली, ते हे स्टेज आहे की याच स्टेजवर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ऐन तारुण्यामध्ये मराठवाड्यातील जनतेला संबोधित केलं होतं. आणि हे संबोधन इथली निजामशाही असेल, इथल्या जमिनीचा प्रश्न असेल, या सगळे प्रश्न बाबासाहेबांनी इथे मांडले. आणि निजामशाही कशी केवळ अस्पृश्यांसाठीच नाही तर सबंध मराठवाड्यातील जनतेसाठी, इव्हन मुस्लिम जनतेसाठी सुद्धा कशी उपकारक नाही, कशी हानिकारक आहे याची सडेतोड मांडणी केली होती. इथूनच मराठवाड्याच्या विकासाला सुरुवात झाली आणि ही सभा आयोजित करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा राहिला ते त्यावेळेस ते अत्यंत तरुण तडफदार आंबेडकरी नेते, मराठवाड्यातील एक उच्च विद्याभूषित नेतृत्व भाऊसाहेब मोरे यांच्या पुढाकाराने ही सभा या ठिकाणी संपन्न झालेली होती. आणि स्वागताध्यक्ष जाधव साहेब होते, त्याच्या अध्यक्षस्थानी जाधव साहेब होते आणि स्वागताध्यक्ष आणि संयोजन समितीचे प्रमुख म्हणून भाऊसाहेब मोरेंची भूमिका महत्त्वाची राहिली. याच भाऊसाहेब मोरेंनी मराठवाड्यामध्ये जमिनीचा प्रश्न असेल, शिक्षणाची चळवळ असेल आणि 1956ला जे धर्मांतर झालं त्या धर्मांतराच्या नंतरची जी धम्माच्या प्रचार आणि प्रसाराची जी चळवळ होती त्या चळवळीमध्ये अग्रेसर राहिलेले भाऊसाहेब मोरे यांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आठवणींना सुद्धा उजाळा आपण या परिषदेमध्ये देत असतो. या परिषदेसाठी या मकरंदपूरचे जे सरपंच आहेत सोनोने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी या भूमीबद्दल, या परिसराबद्दल काही जाणून घेऊया. सोनोने साहेब,
मी विनायक नातू सोनवणे, मकरणपूर. सर्वांना जय भीम. माझे वडील सांगायचे का इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते. माझे आजोबा बी सांगायचे ही पवित्र भूमी आहे.
82 वर्षापासून या ठिकाणी कार्यक्रम साजरे होत आहेत.
82 वर्ष कार्यक्रम चालतो. हो,
कसं कसं असतं माहोल इथं?
इथं फार सुंदर माहोल असतो एकदम.
लोक कुठून कुठून येतात?
कुठून फार कान्याकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून.
हा,
यावेळेस करोनाचा संकट आहे, तुम्ही या गावचे सरपंच आहात, तर काय सांगाल?
त्याच्यामुळे थोडं हा आता सगळ्यांना सांगतो, आता कोरोनामुळे सगळे कमी मोजका कार्यक्रम घेतला.
बरोबर. या ठिकाणी माझ्यासोबत या संयोजन समितीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने हिरिरीनं काम करणारे बाळासाहेब पगारे आहेत. त्यांना विनंती करतो की या निमित्ताने काय सांगाल आपण? जय भीम.
सर्वांना जय भीम. ही 1938ला बाबासाहेब ह्या भूमीला त्यांनी स्पर्श केलेला आहे आणि तेव्हापासून लोकांनी बाबासाहेबची आठवण आणि मक्रणपूर परिषद हे म्हणजे चालू आहे, सातत्याने चालू आहे. कोरोनाच्या काळात आज आम्ही कमी लोकांमध्ये आज परिषद होते आणि न खंड पडता सतत परिषद झालेली आहे. या परिषदेला बरेच व्याख्याते, विचारवंत, डॉक्टर, दिग्गज मंडळी येऊन गेलेले आहेत.
आपले हे कुठे आहेत ते समता सैनिक दलाचे?
ओके.
घ्या. हा, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बोला, कोणाला बोलू?
समता सैनिक दलाचे सो हे शिरसाट साहेब.
आणि मी लहानपणापासून या परिषदेला येत आहे. हे माझं भाग्य समजा की बाबासाहेबांचे चरणस्पर्श झालेले आहे, त्या भूमीला आपण दरवर्षी 30 डिसेंबरला भेट देतोय, हे माझं भाग्यच आहे.
यानंतर या ठिकाणी विलास शिरसाट साहेब आहेत. हे समता सैनिक दलाचे सुभेदार आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने आपल्या समता सैनिक दलासह या ठिकाणी या भूमीला, या जयभीम भूमीला मानवंदना देण्यासाठी ते येत असतात आणि त्यांचं सातत्यानं या जयभीम भूमीसाठी योगदान महत्त्वाचं राहिलेलं आहे. आपण त्यांच्याशी थोडीशी हितगुज करूया. विलास शिरसाट साहेब, या जयभीम भूमीमध्ये तुम्हाला क्रांतिकारी मानाचा जयभीम.
जय भीम. मी सर्व कन्नडवासी आणि पूर्ण महाराष्ट्र मराठवाड्यातील पूर्ण जयभीमवासियांना मी सर्वांना क्रांतिकारी जयभीम करतो. ह्या जयभीम भूमीमध्ये आम्ही समता सैनिक दल दरवर्षी आम्ही जयभीम भूमीस मानवंदना देण्यासाठी इथं येत असतो. ह्या समता सैनिक दलामध्ये मॅक्सिमम मिलिटरीतून आलेले माजी सैनिक आहेत आणि ही जयभीम भूमी ही बाबासाहेबांचे इथं पान लावले, पाय लागलेले आणि ती जयभीम भूमी आमच्या कन्नड तालुक्यामध्ये आज आपण मोठ्या उत्साहानं आपला हा जयभीम दिवस साजरा करत असतो. ही जयभीम भूमी, ही माती हा बाबासाहेबांचा उभं राहून त्यांनी एक आपल्याला जयभीमचा नारा माननीय बाळासाहेब मोरे यांच्या हस्ते आपल्याला हा प्रदान करण्यात आला. हा जयभीमचा नारा आज आपल्याला एक क्रांतीचा संदेश देऊन गेलेला आहे. आज ह्या जयभीम भूमीमध्ये कितीही तुम्ही ते केले, प्रयत्न केले तरी ते कमीच आहेत. ह्या जयभीम भूमीसाठी आपण सगळ्यांनी अहोरात्र प्रयत्न करून ह्या जयभीम भूमीला सलामी देण्यासाठी सर्वांनी हजर दरवर्षी राहिलं पाहिजे, अशी माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. जय भीम.
जय भीम. तर आपण पाहू शकता की गेल्या काही क्षणामध्ये या ठिकाणी कार्यक्रम सुरू होणार आहे.
माजी नगराध्यक्ष.
माजी नगराध्यक्ष वायत सेठ या ठिकाणी उपस्थित आहेत. हे इथले अत्यंत जुने आणि ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. हेही या भूमीमध्ये सतत अभिवादन करण्यासाठी येत असतात. तर आपण त्यांच्याशी हितगुज करूया. साहब, आप क्या कहना चाहेंगे इस जय भीम भूमि के बारे में, बाबा साहब के यहाँ?
बाबासाहेब मोरेच्या बाबतीत आज सांगितले की आवश्यकता नाही. त्यांनी जे काही काम केले आज कोणी करणार नाही. ते ज्या जे करतात त्यांनी आज कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यांच्या मुलगाने त्यांचं नाव करण्याकरता परंपरा त्यांनी ते काम ठेवलेली आहे. आज कोणी कोणी करत नाही. बाप नेल्यानंतर कोणी करत नाही, पण ती बाबासाहेबांच्या परिवाराने त्यांचं नाव चेंज करण्याकरता हत्या खुशी केलेली आहे. प्रत्येक वर्षी ते करतात. त्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा साहब का यहाँ आना, उसके बारे में बयान करो.
हाँ.
बाबा साहब आपके लिए क्या मायने
प्रकट शिक्षण करतात देतात आणि नगरपालिकेच्या मार्फत त्यांना त्यांच्या विषयाकडे सांगितले होते की ते आंबेडकर बाबा पुतळ्यामध्ये त्यांचा एक आणखी पुतळा उभा राहावा अशी आमची एक अपेक्षा होती.
अच्छा, बाबासाहेबांचा इथे एक भव्य पुतळा उभारावा उद्यानामध्ये, अशी त्यांची मनीषा आहे.
उद्यानामध्ये, हां. हां.
खूप खूप धन्यवाद. प्रवीण मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
बाबासाहेब मोरे साहेबांचा पुतळा उभा करण्याचा प्रयत्न केला. हां.
आणि वंदनीय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. भिक्खूंना वंदन, त्रिवार वंदन.
तर मी पूजनीय भदंत प्राध्यापक हर्षबोधी थेरो. तर या ठिकाणी जय भीमची ही क्रांतिभूमी आहे. या ठिकाणी भाऊसाहेब मोरे साहेबांनी प्रथमच भारतामध्ये प्रथम जय भीमचा नारा दिला होता आणि बाबासाहेबाच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रथम जय भीम म्हटलेलं होतं. कारण की एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला भेटल्यानंतर त्यांनी काय म्हटलं पाहिजे, तर प्रथम जय भीम या ठिकाणी म्हटल्या आलेलं आहे. हा जय भीमचा खरा इतिहास या ठिकाणी सुरुवात केलेला आहे. आणि ही जी भूमी आहे, तर या भूमीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना आणण्याचं काम भाऊसाहेब मोरे साहेबांनी केलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद भंतेजी. आशीर्वाद द्यावा सगळ्या या कार्यक्रमाला आणि सगळं उपस्थितांना आपण.
भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. साधु साधु साधु.
खूप खूप आभार. तर आता आपण पाहू शकता की काही क्षणामध्ये या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी या परिषदेचे संयोजक जगदीश मोरे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. जगदीश मोरे सर, जय भीम तुम्हाला. जय भीम, जय भीम. चंद्रभान पारखे साहेब आहेत, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ आदरणीय असे चंद्रभान पारखे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जय भीम पारखे साहेब. आणि सबंध समता सैनिक दलांचा संघ या ठिकाणी उपस्थित आहे, महिला उपस्थित आहेत, मोरे परिवार उपस्थित आहे, भंतेजी सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे मनापासून स्वागत. आणि आता अवघ्या काही क्षणामध्ये मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. हा मंच या ठिकाणी आपण पाहू शकता की स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठान यांच्या वतीनं जय भीम दिन व मकरंदपूर परिषदेचा 82वा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठान व समस्त युवा जय भीम मित्र मंडळ कन्नड यांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी करोनाचा जे शासकीय नियम आहेत त्या सगळ्या नियमांचं पालन करून छोट्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण सादर करीत आहोत. आणि परत पुन्हा आपण लाईव्ह येणार आहोत. तोपर्यंत जय भीम, जय बुद्ध, जय भारत.